तर मंडळी, आम्ही हे उडता मासा, फुलपाखरू मासा, उडता फिश आहे, ही आम्ही करतोय. अर्धा ह्यातला करून खाल्ला होता, उरलेला मासा आम्ही फ्रीजमध्ये ठेवला होता, तर तो म्हणून असं तुम्हाला दिसत आहे कडक. तर आता आम्ही हा मासा, रसा आणि मासा बनवणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं, खूप छान लागतो आणि खूप चांगल्या पद्धतीनं बनवणार आहे. त्यामध्ये घालणारं मसाला, मसाल्यामध्ये ही कोथिंबीर आहे, ही पुदिना आहे, हा पुदिना आहे, हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे आणि हा लसूण आहे. हा लसूण आम्ही सालासकट टाकत आहे, कारण हा लसूण आम्ही गावचा लसूण आणलेला आहे आणि याला सोलायची गरज नाही, असं टाकला चालतो, पातळ साल असतं याचं. आणि ही अद्रक आहे, ही अद्रक आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या ह्या आम्ही मसाल्यामध्ये टाकत आहोत. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये हा भाजलेला कांदा आहे, हे बघा भाजून ठेवला आहे मी कांदा, हा भाजलेला कांदा आहे. आणि हे 3 टमाटे आहेत, हे एक, 2, 3, 3 टमाटे आहेत. तो पण आम्ही मसाला वाटतानाच आम्ही त्याच्याबरोबर वाटणार आहे. आणि त्यानंतर हा गरम मसाला आहे, हा तेजपत्ता आहे, 2 पाण्यात तेजपत्ता, थोडंसं दगडफूल, 2 विलायची, जावित्रीच्या 2 काड्या, लवंग आहे याच्यामध्ये, मिरे आहेत, दालचिनी आहे आणि थोडे तीळ आहे. हे सगळा मसाला आम्ही आता वाटणार आहोत आणि त्याचा वाटण करून मच्छी करणार आहोत. पुढे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पुढे यामध्ये अंदाजे 4 चम्मच तेल टाकलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये गरम मसाल्याची पेस्ट केलेली आहे, ते आता टाकत आहे. गरम मसाला थोडासा फ्राय करून घेतो आहे. हे सगळं जेवण वाटण मच्छी जवळजवळ 7 लोकांसाठी आहे. चांगलं मी फ्राय करून घेतो. हे थोडंसं फ्राय झालं, थोडंसं छान सुगंध यायला की मग मी हे हिरवा मसाला वाटलेला आहे, तो हिरवा मसाला टाकत आहे. कोथिंबीर, अद्रक, पुदिना, कढीपत्ता या सगळा हिरवा मसाला टाकून परत ह्याला चांगलं फ्राय करून घेत आहे. हे चांगलं फ्राय होत आहे.
हे बघा, गरम मसाला आणि हिरवा मसाला टाकला होता, तो आता पूर्ण फ्राय झालेला आहे. हा मसाला जवळजवळ 5 ते 6 मिनटं मी फ्राय केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी काळा मसाला 1 चमचा टाकत आहे, थोडी हळद टाकत आहे, थोडीशी हळद टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाकत आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकत आहे. आणि सगळं मिक्स करून परत मी 2 मिनटं फ्राय करत आहे. हे जरा फ्राय झालं की त्यामध्ये हे फिश टाकत आहे. हे फिशचे तुकडे, असे फिशचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी आता ह्याच्यामध्ये टाकत आहे. ठीक आहे, टाकून याला चांगलं हलवून 5 मिनटं झाकून ठेवणार आहे. हे बघा, टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर झाकून ठेवायचं 5-10 मिनटं बारीक गॅसवर किंवा फास्टवर ठेवलं तरी चालेल, पण मसाला जळून देऊ नये त्याची खबरदारी घेतली पाहिजे. आता मी माशाला झाकून ठेवणार आहे. हां, ह्या माशाला आहे ना पाणी सुटतं, त्यामुळे याला खालीवर करून घेणं खूपच गरजेचं आहे. हे बघा, हे असं होतं. खालीवर करून घेतलं की त्यावर ताट ठेवायचं आहे. हे असं ताट ठेवायचं आणि ह्या ताटामध्ये मसाल्याचं पाणी ओतायचं, जेणेकरून आपल्याला गरम झाल्यावर टाकता येईल. हे बघा, ताटामध्ये पाणी टाकलं होतं मसाल्याचं, ते आता मच्छीमध्ये टाकत आहे. ते मच्छीमध्ये टाकून झाल्याच्या नंतर साधंही पाणी टाकत आहे मी. हे बघा, वाटी भरून साधं पाणी टाकत आहे. आता ही मच्छी मी पारंपरिक पद्धतीनं सोलापूरकडे आमच्याकडे केली जाते त्या पद्धतीने केलेली आहे. आता या मच्छीला मी 2-3 उकळ येऊन दिले, शिजून देणार आहे. शिजली की मच्छी मी बाहेर काढून ह्याला फ्राय करणार आहे. तोपर्यंत त्याला चांगलं शिजून देणार. हे बघा, ही अशी मच्छी झालेली आहे. आता ही मच्छी छान शिजलेली आहे. आता ही मच्छी काढून आहे ना मी एकदम छान फ्राय करणार आहे. तुम्हाला मी दाखवते कसं फ्राय करायचं ते. हे बघा, हे सगळे अशी मच्छी आता रशामधून काढायची आहे. आता याला मीठ मिरची लावून परत फ्राय करायची आहे. आणि हा रस्सा झाला आणि ही मच्छी झाली. आता हा मच्छी मी काढलाय रस्स्यातून. हा मच्छी मला फ्राय करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी मसाला काढत आहे. त्याला लागणारा मसाला चवीनुसार, आपल्या आपल्या चवीनुसार मी हे 1 चम्मच मसाला घेतलेला आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे. हे बघा, थोडीशी हळद घेते आणि ह्याला लागणारा जेवढं पाहिजे तेवढा चवीनुसार मीठ, हे सगळं तिन्ही एकत्र करून घेणार आहे मी. एकत्र करून घेतल्याच्या नंतर त्याला मी लावून तेलात सोडणार आहे. हे बघा, हे असं लावून घेणार आहे आणि नंतर मी तेलात सोडणार आहे. हे बघा, मच्छीला चांगला मसाला मी मिक्स लावलेला आहे आणि लागेल तेवढा मी मसाला टाकलेला आहे फ्राय पॅनमध्ये. आता ही मच्छी मी हळूहळू त्यामध्ये, हे तेल आहे ना खूप गरम काय झालं पाहिजे कडकडीत, तेव्हा आपल्याला मच्छी सोडायचं आहे. त्याचं कारण हे आहे की मच्छी चिटकत नाही. जास्त गरम तेलात टाकलं मच्छी बिलकुल चिटकत नाही. मग आपल्याला अशी मच्छी सोडून घ्यायची आहे आपल्या हिशोबाने. हे बघा, अशा प्रकारे ना मसाला मी मिरची वगैरे मसाला लावून असा पसरून टाकलेला आहे तव्यामध्ये, फ्राय पॅनमध्ये. आणि ह्याला एक 5-5 मिनिटांनी हलवायचं आहे आपल्याला. हे कडक झालं ना एकदम चांगलं आणि कुरकुरीत लागतं. रसा वेगळा मासा वेगळा असं खायला आपल्याला दोन्ही खायला भेटतं. आणि हे 5-5 मिनिटांनी उलटायचं, खालीवर करायचं. आता नाही, आता अजून झालं नाही, मी आत्ताच टाकलं, तुम्हाला उलटल्यावर दाखवते. फायनली आपला रसा झालेला आहे. आपण रसा आता खाण्यासाठी घेत आहोत. हे बघा, एकदम घट्ट झालेला आहे रसा. हे बघा, छान रसा झालेला आहे. हा रसा आपण घेतोय आणि थोडीशी याच्यावर आपण कोथिंबीर पेरायची आहे. हे बघा, हां, आणि आपण हे बघा मच्छी छान फ्राय झालेली आहे. आता मी हे मच्छी फ्राय प्लेटमध्ये काढत आहे. हे बघा, एकदम मस्त फ्राय झाली. हे बघा, आणि त्यावर थोडीशी आपण कोथिंबीर पेरणार आहोत. नमस्कार मंडळी, झाली आता आपली मच्छीची थाळी पूर्ण झालेली आहे. पाखरू मच्छीची पूर्ण डिश झालेली आहे. चपाती, हा कांदा, हा रसा, भात आणि हे फिश फ्राय आणि हे लिंबू, हे सगळं आपलं परिपूर्ण जेवण तयार झालेलं आहे. पाखरू मच्छीचं जेवण खूप सुंदर आणि स्वादिष्ट झालेलं आहे. आता हे पारंपरिक पद्धतीनं, घाटी पद्धतीने मी मच्छी बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, लाईक करा.